Hi everyone, Doctor Jay Mehta from Mumbai. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एकदम सिम्पल क्वेश्चन डिस्कस करणार. You know, जे लोकांना इन्फर्टिलिटी असतात त्यावेळेस ते लोक डॉक्टरकडे जातात. डॉक्टर सर्वात अगोदर तुम्हाला एक रिपोर्ट लिहून देणार. त्या रिपोर्टचं नाव आहे सीमेन अनालिसिस, म्हणजे हजबंडच्या धातूच्या टेस्ट. ऑलराईट, हे रिपोर्ट बघून, काही रिपोर्ट असू द्या, रिपोर्ट तुमच्या हातात आला ना, घरी पोहोचण्याच्या अगोदर लोक भयंकर गुगल करतात. रिपोर्टमध्ये काय बोल्डमध्ये लिहिलेलं आहे, कमेंट्समध्ये काय लिहिलेलं आहे, काउंट कसं आहे, तेवढं तर आजकाल लोकांना लक्षात आहेच. पण तुमचे रिपोर्ट नॉर्मल आहे की नॉर्मल नाही आहे ते तुम्हाला कसं समजतील? ऑलराईट, ह्याच्याबद्दल आपण आज डिस्कशन करणार. हे बघा, सर्वात अगोदर प्लीज तुम्ही सीमेन अनालिसिस कुठलं एक स्टँडर्ड लॅबोरेटरीमध्ये केलेलं बरं. ऑलराईट, आता हे स्टँडर्ड लॅबोरेटरी कशासाठी? थोडाफार रिपोर्ट महाग असू शकतो. ऑन अन ॲव्हरेज तुम्ही माझ्या हॉस्पिटलच्या बघणार तर टू थाउजंड रुपीजच्या सीमेन अनालिसिस असतो. तुम्ही लोकल स्टँडर्ड लॅबोरेटरी, जे लोक कम्प्युटर असिस्टेड कासा ह्या प्लॅटफॉर्मवर टेस्टिंग करत नाही, त्या लोकांच्या approximately seven fifty to nine hundred रुपीजच्या cost असतो. तुम्हाला असं पण लॅबोरेटरीज भेटणार जे ह्याच्यापेक्षा खूप कमी कॉस्टमध्ये रिपोर्ट करून देणार. कदाचित त्या लॅबोरेटरीजमध्ये असं स्टँडर्डायझेशन नसणार. ऑलराईट, आता स्पर्म सॅम्पल प्रोड्यूस करण्यासाठी तुम्ही मास्टरबेशन करतात आणि तुम्हाला एक वाईड बोर कंटेनर दिलेला जातो. प्लीज लक्षात ठेवा, बऱ्यापैकी वेळेस अँझायटीमध्ये, स्ट्रेसमध्ये स्पर्म सॅम्पल तुम्हाला ह्या कंटेनरच्या आतमध्ये कलेक्ट करायचा असतो. खूप वेळेस लोकांना टेन्शनमध्ये थोडाफार सॅम्पल बाहेर पसरून जातो, त्याला सांगतात आपण स्पिलेज ऑफ सॅम्पल. ओके, लॅबोरेटरीच्या आतमध्ये जर तुम्ही जाऊन सॅम्पल दिलं ते सर्वात अतिउत्तम असतो. काफी वेळेस लोकांना असं असतात की नाही, मला तिकडच्या एन्व्हायरमेंट शोभत नाही, मी घरी जाऊन सॅम्पल प्रोड्यूस करून देणार. तर सॅम्पल कलेक्शन झाल्याच्या नंतर जर तुम्ही घरी सॅम्पल कलेक्शन केलं, टू रिचिंग लॅबोरेटरीचे जे टाइम इंटरव्हल असतो, ideal time is going to be less than thirty minutes, म्हणजे अर्धा तासाचा आतमध्ये घरी कलेक्ट केलेला सॅम्पल लॅबोरेटरीमध्ये पोहोचायला पाहिजे. ट्रॅफिकमध्ये मी अटकलो, मला गाडी भेटली नाही, रिक्षा बरोबर आली नाही, असं सगळं जर तुम्ही एक्सक्यूज देणार तर तसं पण तुमच्या सीमेन अनालिसिस रिपोर्टचा काहीच अर्थ नाही जर मोर दॅन थर्टी मिनिट्स निघून गेलेलं असतील तर. ऑलराईट, आता कुठलं पण स्टँडर्ड लॅबोरेटरी डब्ल्यू एच ओच्या रिपोर्टिंग स्टँडर्ड्स फॉलो करणार. डब्ल्यू एच ओच्या रिपोर्टिंग स्टँडर्ड्स जे टू थाउजंड टेन मध्ये आलेले होते त्याच्या हिशोबाने इम्पॉर्टंट क्रायटेरिया असते volume, total count, Count of sperm per M L, motility, morphology. All right, फक्त एवढं लक्षात ठेवायचं असतं. नॉर्मली तुम्ही जर बघणार तर आमच्यासारखा ॲडव्हान्स्ड हॉस्पिटलमध्ये CASA, computer assisted semen analysis केल्यावर तुम्हाला ते जे रिपोर्ट असतात ते कमीत कमी थ्री टू फाईव्ह पेजचा रिपोर्ट असतो. स्टँडर्ड लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला अप्रॉक्सिमेटली वन टू टू पेजचा रिपोर्ट भेटणार. ऑलराईट, सर्वात इम्पॉर्टंट व्हॉल्यूम. आता minimum volume should be more than one point five M L. Alright, ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे. One point five M L पेक्षा कमती असलेल्या सॅम्पलला, कंटिन्युअसली जर कमती असेल, हे स्पिलेज नाही हा, कमती असलेल्या सॅम्पलमध्ये तुम्हाला टेस्टिंग करावं लागणार. स्पर्मचे टोटल काउंट असायला पाहिजे more than thirty nine million in the sample. पूर्ण सॅम्पलचं काउंट असायला पाहिजे more than thirty nine million आणि more than fifteen million per M L. Alright, त्याच्यात ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. स्पर्मच्या counting fifteen million per M L पेक्षा कमी असल्यावर त्याला ऑलिगोस्पर्मिया म्हणजे less sperm count, low sperm count सांगतात. ऑलराईट, ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे. मोटिलिटी म्हणजे स्पर्म किती स्पीडमध्ये पुढे चालत आहे, त्याचे खूप क्रायटेरिया असतात, पण ॲज अ पेशंट प्लीज लक्षात ठेवा that rapid motility, all right, rapid progressive motility thirty two percent पेक्षा जास्त असायला पाहिजे. जर स्पर्मची मोटिलिटी, स्पर्मच्या स्पीड कमी असेल तर त्या गोष्टीला, त्या बिमारीला आम्ही सांगतात ॲस्थेनोझूस्पर्मिया. ऑलराईट, आणि फायनल असते मॉर्फॉलॉजी. आता आयडियली मॉर्फॉलॉजीला एक्झामिन करण्यासाठी एक स्पेशल किट असतो. ऑलराईट, किती लोक ते किट यूज करतात, यूज करत नाही मला माहित नाही, पण स्टँडर्डली ज्या वेळेस आम्ही मॉर्फॉलॉजीचं रिपीट व्हेरिफिकेशन करतात त्यावेळेस फक्त मॉर्फॉलॉजी रिअसेस करण्यासाठी आम्ही लोक फाईव्ह थाउजंड रुपीज घेतात आमच्या लॅबोरेटरीमध्ये, because it is a referral unit. आम्ही तीन ठिकाणी मॉर्फॉलॉजीला व्हेरीफाय करतात, पण स्टँडर्ड अझम्पशनसाठी you should understand that तुमच्या स्पर्मच्या normal sperms more than four percent असायला पाहिजे. One percent normal sperm, two percent normal sperm पूर्ण सॅम्पलमध्ये असेल तर त्या गोष्टीला आपण सांगतात टेराटोझुओस्पर्मिया. ऑलराईट, खूप रेअरली कधी कधी असं होऊ शकतो की तुम्ही स्पर्म सॅम्पल दिलं आणि स्पर्म सॅम्पलमध्ये काउंट झिरो आहे. Okay, zero sperm count, zero sperm count, त्या गोष्टीला आपण सांगतात एझोस्पर्मिया. आता एझोस्पर्मियाचे आम्ही स्पेशलिस्ट आहे. तुम्ही माझे ऑब्स्ट्रक्टिव्ह एझोस्पर्मियावर व्हिडिओज बघितले आहे, एझोस्पर्मियावर आपण आणखीन व्हिडिओज बनवणार आहोत. पण हे आहे सीमेन अनालिसिसच्या बेसिक. ॲज अ पेशंट तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवायला पाहिजे. This this is what you need to understand. हे पूर्ण उरलेलं एक्सप्लेनेशन एक प्रॅक्टिकल हिशोबाने मी तुम्हाला दिलेला आहे. ह्याच्या पुढील तुम्हाला स्पर्म काउंट आणि स्पर्म रिपोर्टबद्दल काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहू शकता. मी किंवा माझे कुठले टीम मेंबर्स तुम्हाला रिप्लाय करतील. Thank you so much. Friends, we are available for consulting in Bombay, Indore, Ahmedabad and Bangalore. Bombay is our primary location. All appointment numbers are mentioned in the description. If anyone is genuinely interested, they may contact the hospitals for the same.